नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत शीलवान, प्रज्ञावान आणि धार्मिकांची ओळख. धम्मिक स्थविराची कथा. श्रावस्तीचा एक गृहस्थ विवाहानंतर स्त्री, मुले बाळे यांना त्यागून प्रव्रजित झाला. कठोर परिश्रमाने थोड्याच दिवसात त्याने अरहंत पद प्राप्त केले. काही दिवसांनी तो आपल्या पुत्रांना पाहण्याच्या उद्देशाने गेला आणि त्यांना उपदेश करून प्रव्रजित केले. आता पत्नी राहिली होती, ती सुद्धा भिक्षुणीकडून प्रव्रजित झाली व तिने थोड्याच दिवसात अरहंत पद प्राप्त केले. एके दिवशी धर्मसभेत भिक्षू म्हणाले, "आऊस, धार्मिक उपासक घर त्यागून मोकळा झाला. आता तर बायको मुलांचाही आधार झाला." तथागत तेथे आले. त्यांची चुकीची धारणा दूर करताना म्हणाले, "भिक्षूंनो, शहाण्याने ना आपल्याकरिता ना दुसऱ्याकरिता समृद्धीची कामना करू नये. केवळ धार्मिक बनणे आणि बनविण्याचाच प्रयत्न केला पाहिजे." उपदेश करताना त्यांनी ही गाथा सांगितली. न अत्तहेतु न परसहेतु, न पुत्तमिच्छे न धनंग न रट्ठणं, न इच्छेय अधम्मेन समिद्धिमत्तनो, स सीलवा पय्यवा धम्मिको सीया. अर्थ, स्वतःकरिता किंवा दुसऱ्याकरिता पुत्राची, धनाची किंवा राज्याची लालसा बाळगू नये. याप्रमाणे वागणाराच शीलवान, प्रज्ञावान आणि धार्मिक समजला जातो. सार, अधम्माने उन्नतीची इच्छा धरू नये. यापुढील भागात आपण पाहणार आहोत, पार जाणारे थोडे असतात. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.